नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri home and lifestyle या माझ्या चॅनलमध्ये. तर आज मी तुम्हाला स्टीलचा जो डब्बा आहे तर तो अगदी एक रुपयामध्ये कसा चकाचक करायचा याचा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर तुमचे कितीही खराब झालेले डबे असतील तर ते अशा प्रकारे छान चकाचक निघतील. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी एक रुपयावाली जी क्लिनिक प्लसची शॅम्पू आहे, तुम्ही कोणतीही शॅम्पू इथे वापरू शकता. तर ती थोडीशी घेऊन त्यामध्ये अगदी एक चमचा भरेल एवढं मी पितांबरी पावडर घेतलेली आहे. तर पितांबरी पावडरीनेही छान निघतं, पण जर अगदी शाईन येणार असेल व चकाचक असे निघणार असेल तर तुम्ही ते थोडीशी शॅम्पूही वापरा, म्हणजे खूप छान असे आपले डबे निघतात. तर अगदी व्यवस्थित असे मी हलक्या हाताने छान असे घासून घेणार आहे. तुमचे जर जास्त खराब झाले असतील तरीही अगदी चकाचक असे निघतात. तर पहा, मी सर्वीकडून थोडे थोडे पाणी ओतून छान असं छान घासून घेत आहे. तर आपले जे डबे थोडेसे शाईन कमी झाली असती तर ती अगदी छान अशी चकाचक अशी शाईन यायला मदत होते. तर पहा, धुल्यानंतर कशा प्रकारे आपलं झाकण आहे तर ते छान असं चककत आहे. तर तुम्ही स्टीलचे म्हणा, जर्मलचे म्हणा, कोणतेही जे भांडे आहेत तर छान असे आपण घासू शकतो. त्यानंतर डब्यावरती सेम प्रोसेस करून छान असं घासून घेतलं आहे. स्टीलचे डबेही खूप छान अशी त्याच्यावर शाईन येते. तर पहा, मी अशा प्रकारे डबे नेहमी स्वच्छ करचे करते, म्हणजे कमी मेहनतीमध्ये छान असे स्वच्छ होतात. तर तुम्ही ही ट्रिक नक्की वापरून पहा व असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर स धुल्यानंतर पहा कशा प्रकारे असं छान अशी शाईन देत आहे व डब्बाही खूप छान असा चककत आहे. तर व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगावं. असेच माझे क्लिनिंगचे डी आय वायचे व ब्लॉग पाहायचे असतील तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करावं. अजूनही माझ्या चॅनलवरती भरपूर असे क्लिनिंगचे व्हिडिओ आहेत, तेही पाहायला विसरू नका. चला तर मग भेटूया छान अशा एका आपल्या नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.